मैं नरेंद्र दामोदरदास मोदी हे शब्द अखेर भारतीयांच्या कानावर पुन्हा पडलेच. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत एक नवा इतिहास रचला. रविवारी नऊ जून रोजी संध्याकाळी हा शपथविधी सोहळा पार पडला. राजकीय क्षेत्रातील मोठमोठे नेते मंडळी तसंच क्रीडा, मनोरंजन व इतर क्षेत्रातील दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. गेले काही दिवस सुरू असलेल्या सत्तानाट्याला पूर्णविराम मिळाला आणि मित्रपक्षांच्या साक्षीने नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार स्थापन झालं. रविवारी नरेंद्र मोदींसह एनडीएच्या एकूण एकाहत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामुळे एकूण मंत्र्यांची संख्या किती? पक्षनिहाय मंत्रिपदाचं वाटप झालंय का? भाजपाने आपल्याकडे नेमकी कोणती मंत्रिपदं राखून ठेवली? जेडीयू आणि टीडीपी यांना नेमकी किती मंत्रिपदं मिळाली? अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा होऊ लागली. मोदी सोडल्यास इतर सत्तर खासदारांपैकी साठ खासदार हे भाजपाचे असल्याचं समोर आलंय. नेमकं कोणाच्या पदरात काय पडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. यंदा एनडीएला बहुमत मिळालं असलं तरी भाजपाला स्वबळावर सत्ता स्थापन करण्याइतकं संख्याबळ जुळवता आलं नव्हतं. त्यामुळे मित्रपक्षांच्या पाठिंब्यावरच पुढची पाच वर्ष मोदी सरकारचा कारभार चालणार आहे. यामुळेच ही तिसरी टर्म पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी आव्हानात्मक ठरणार आहे असं मत बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. यंदाच्या टर्ममध्ये मंत्रिमंडळ विस्तारात कोणत्या पक्षाला किती महत्त्व देण्यात आलं यावरून आता तर्कवितर्क लावले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर तीस खासदारांनी केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यापैकी पंचवीस खासदार हे एकट्या भाजपाचेच असल्याचं स्पष्ट झालंय. तर जनता दल, जनता दल धर्मनिरपेक्ष, लोजप, एच ए एम आणि टीडीपी या पक्षांना प्रत्येकी एक असं कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. यानंतर छत्तीस खासदारांनी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यापैकी बत्तीस खासदार हे भाजपाचेच होते. रामदास आठवलेंना एक, जेडीयूला दोन आणि टीडीपीला एक असं राज्य मंत्रिपद देण्यात आलंय. एकूणच बरीचशी मंत्रिपदं ही भाजपाने स्वतःकडे ठेवली असली तरी यावेळी रक्षा खडसे आणि मुरलीधर मोहोळ यांच्यासारख्या बऱ्याच नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आधीच्या मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांनी देखील पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून येत शपथ घेतली. इतकंच नव्हे तर मोदी थ्री पॉईंट ओच्या मंत्रिमंडळामध्ये सत्तावीस ओबीसी, पाच अल्पसंख्याक, दहा एस सी आणि अठरा वरिष्ठ मंत्र्यांचा सहभाग आहे. असं असलं तरी महाराष्ट्राच्या वाट्याला येणाऱ्या मंत्रिपदांची संख्या मात्र यंदा घटल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला केवळ दोन कॅबिनेट मंत्रिपद आणि चार राज्य मंत्रिपदं आली आहेत. कॅबिनेट मंत्रिपद मिळवणारे दोन्ही नेते भाजपाचे असून राज्य मंत्रिपदांमध्ये दोन जागा भाजपच्या वाट्याला आल्या. शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला सुद्धा केवळ एकच राज्य मंत्रिपद आलंय. तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाला केंद्रात एकही मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे विविध चर्चांना उधाण आलंय. नरेंद्र मोदी यांच्या नव्या मंत्रिमंडळात मात्र जुन्या वीस मंत्र्यांना वगळण्यात आलंय. या वीस पैकी काही मंत्र्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असून काहींना या नव्या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला असल्याचं स्पष्ट झालंय. भाजपाच्या कॅबिनेटमधून अनेक दिग्गज मंत्र्यांना वगळण्यात आलंय, ज्यात स्मृती इराणी, अनुराग ठाकूर, राजीव चंद्रशेखर, अजय मिश्रा टेनी, जनरल व्ही के सिंग, अश्विनी चौबे आणि नारायण राणे यांच्यासारखे दिग्गज नेते सामील आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार या शपथविधी सोहळ्यानंतर आता एनडीए सरकारची मंत्रिमंडळाची पहिली कॅबिनेट बैठक आज होण्याची शक्यता आहे. या बैठकीत बरेच महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी वर्तवली आहे. त्यामुळे आता साऱ्या देशाचं लक्ष नव्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीकडे लागलंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.